अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने वडकबाळ येथील पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तर महिलांना सॅनिटरी पॅडचं वाटप करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे सीना नदीच्या काठावरील अनेक गावांमध्ये अतिवृष्टी व महापुरामुळे घरामध्ये पाणी शिरले आहे व मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. या गावामध्ये जीवनावश्यक वस्तू आणि शैक्षणिक साहित्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा पूरग्रस्त गावातील विद्यार्थ्यांना अनुभव प्रतिष्ठानकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले व महिलांना सॅनिटरी पॅड देखील वाटप करण्यात आले. यावेळी मदत करण्यासाठी अनुभव प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्ष श्वेता कालदीप, संगीता नागनसुरे, दिव्या कालदीप, महेश भाईकट्टी, गणेश कालदीप, शिवानंद नागनसुरे, शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, सोमनाथ कालदीप आदी उपस्थित होते. यावेळी गावचे सरपंच पूजा राठोड, उपसरपंच राहुल पुजारी, शाळा व्यवस्थापक अध्यक्ष रविकांत पुजारी, अमोक सिद्ध पुजारी, औधसिद्ध पुजारी, मुख्याध्यापक बाळासाहेब बिराजदार, सोमलिंग गुंडगे, सिद्धाराम विजापुरे, अंजली कोळी, रेखा स्वामी, चिदानंद कोळी, प्रभाकर दूधगुंडे, डॉक्टर गंगा होळशेट्टी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सदरची पूरस्थिती येथील मदत केलेली माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात नोंद करण्यात आली आहे.